कोल्हापूर चाळ मिरज परिसरातील पूर्वीचे रेल्वे इंजिन शेड जवळील झाडाखाली प्रकाश लकाप्पा कांबळे वय पंचेचाळीस राहणार कोल्हापूर चाळ वाघमारे प्लॉट मिरज यांचा कोणीतरी दगड घालून खून केल्याची घटना घडली होती सदर घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज प्रणिल गिल्डा पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सतीश शिंदे यांनी घटनेची गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ घटनास्थळी भेट देऊन महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील तसेच स्थानिक गुन्हे शाखेकडील अधिकारी व अंमलदार यांचे वेगवेगळे पथक तयार करून अज्ञात आरोपीचा शोध घेऊन त्यास तात्काळ अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत योग्य सूचना दिल्या होत्या महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची तीन वेगवेगळी पथके तयार करून करून गुप्त माहिती संकलित नावे स्वप्नील बाळासाहेब कांबळे वय सत्तावीस राहणार कोल्हापूर रेल्वे साळ मिरज हा गुन्हा करून मुंबईच्या दिशेने पळून जात असल्याची खात्रीलायक बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना प्राप्त झाल्याने त्यांनी वरिष्ठांच्या परवानगीने तात्काळ महात्मा गांधी गांधी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार यांच्या पथकास मुंबईकडे रवाना केले होते आरोपीच्या ठाव ठिकाणाबाबत कोणतीही तांत्रिक माहिती उपलब्ध नसताना नमूद पथकाने कौशल्यपूर्ण तपास करत गुन्ह्यातील संशयित इसमास मुंबई येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना गुन्हा घडल्याच्या चोवीस चो तासाच्या छिताफीने चो ताब्यात घेतले नमूद संशयित आरोपी गुन्ह्याच्या पुढील तपास कामी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे घेऊन येत आहेत गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज सांगली हे करत आहेत